हे हाय मित्रांनो, जय महाराष्ट्र, नमस्कार. सो कसे आहात? थंबनेल तुम्हाला कळालं असेल, आज आपण राजकारणाच्या अपोजिटला जाऊन थोडा आपण cricket दुनियेतला आपण थोडा व्हिडिओ बनवत आहे की नक्की Mumbai indians टीममध्ये काय चालू आहे, की सध्याच्या Captainship ही हार्दिक पांड्याला देण्यात आलेली आहे. सो तुम्हाला काय वाटतं आहे, हार्दिक पांड्याला देऊन मुंबई इंडियन्सने, नीता अंबानीने बरोबर की योग्य केलेलं आहे का? सो आता जे काही स्टेडियममध्ये चालू आहे, ज्या प्रकारे Captainship चालू आहे, आता लास्ट मॅच तुम्ही बघितलं असेल की 277 स्कोअर मारला, की याच्यामध्ये कप्तानी बरोबर योग्य झाली का? Rohit Sharma ला कुठे ना कुठे डावललं जातं असं तुम्हाला वाटत नाही का? 5 वर्ष म्हणजे सॉरी 5 वर्ष बोलतोय, 5 टाईम ज्याने IPL cup Mumbai इंडियन्ससाठी दिला त्यालाच आता डावललं जातं आहे का? पण असं होतं आहे, काही कळत नाही आहे. सो एवढं पॉलिटिक्स, आता क्रिकेटमध्ये पण पॉलिटिक्स व्हायला लागलं आहे. आता क्रिकेटमध्ये पण असं Mumbai indians टीममध्ये असे दोन गट पडले असं दिसण्यात येत आहे. त्याच्यामध्ये rohit sharma, Bumrah आणि तिलक आणि ह्याच्यामध्ये हार्दिक पांड्या आणि ईशान किशन. सो अशा प्रकारे ग्राउंडमध्ये तुम्हाला दिसत असेल की Rohit Sharmaची किती तळमळ चाललेली असते, किती करून तो प्रयत्न करत असतो मॅच खेचण्याचा, पण तरी पण कुठे ना कुठे डावललं जातं आहे. आता तुम्ही बघितलं असेल फर्स्ट ओव्हर ती पण हार्दिक पांड्या टाकतो आहे. फर्स्ट मॅच झाली तेव्हा पण फर्स्ट ओव्हर हार्दिक पांड्याने टाकली, सेकंड मॅचमध्ये दुसऱ्याला दिली, पण बुमराला काढलं नाही. बुमराला आता 13व्या ओव्हरपर्यंत बुमराला आता ओव्हर देण्यात येत आहे. तर किती मोठं ह्याच्यामध्ये पण पॉलिटिक्स चालू आहे की rohit sharma असं वाटतं, त्याला बघून असं वाटलं की त्याला आतून किती वाईट फील होत असेल. indian cricket टीमचा कप्तान तो, सो त्याला आता किती वाईट फील होत असेल आणि हे लोक वाईट फील करून देत आहेत. आता काय करार असल्या कारणाने, कॉन्ट्रॅक्ट असल्या कारणाने त्याला पण तिथे नाही राहावं लागेल. मला वाटत नाही की नेक्स्ट टाईम तो मुंबई इंडियन्समध्ये दिसेल आपल्याला बघायला, की आपल्याला बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं, नेक्स्ट टाईम rohit sharma आपल्याला मुंबई इंडियन्समध्ये पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा. सो अशा प्रकारे बघा आता इथे इलेक्शन, इथे पण फुटाफुटीचं, प्रत्येक पक्षामध्ये फुटाफुटी चालू आहे. त्याचप्रकारे आता cricket टीम आहे जिथे पण पॉलिटिक्स चालू झालं आहे. आणि त्या cricket याच्यामध्ये पण वरच्या लेवलला कोण आहे पण तुम्हाला माहीत असेल की जे BCCI जे कोण चालवतं आहे पण तुम्हाला माहीत असेल की कोण आहे त्या पदावर. सो हे असं आता एवढं राजकारण आता क्रिकेटमध्ये पण हे सगळं राजकारण घुसलेलं आहे. आता नक्की काय चालू आहे आपल्या ह्याच्या देशामध्ये की प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठे केंद्र हे इन्वॉल्व आहे. सो तुम्हाला या सगळ्या गोष्टी काय बघून वाटतात आहे? rohit sharma एवढं 5 टाईम त्याने आपल्याला IPL मुंबईला IPLचं 5 टाईम आपल्याला त्यांनी जिंकून दिले आहेत कप. सो आता एकदम अचानकपणे नीता अंबानीने काय डावलून हार्दिक पांड्याला कप्तानी दिली. गुजरात टायटन्सचा कप्तान, त्याला पण लास्ट टाईम त्याचा cricket मध्ये नो डाऊट cricket आहे त्याचा पण चांगला आहे, पण असं डावलणं योग्य आहे का? रोहित शर्मामध्ये ती हे धमक नाही आहे का? आता यांना दिसत नाही आहे का? 5 वेळा जेव्हा कप जिंकून दिला तेव्हा पर्यंत तो चांगला होता आणि आता सडनली असं काय झालं का? अशा गोष्टी होत आहेत. सो रोहित शर्माला बघून रोहित शर्माच्या अशा गोष्टी होत आहेत ते पाहून खूपच वाईट वाटत आहे. सो आता सध्या काय करायचं? तुम्हाला काय वाटतं? मुंबई बघितलं ना, जेव्हा जेव्हा rohit sharma मैदानात असतो, हार्दिक पांड्या बॉलिंग टाकतो, तेव्हा क्राऊड काय बोलतं, काय काय कमेंट्स पास होतात, काय चाललं आहे नेमकं, काहीच कळत नाही आहे. पण ह्या गोष्टी ज्या चालल्या आहेत खरंच योग्य आहेत का? मला तर खूप चुकीच्या गोष्टी वाटत आहेत. जसं इथे पॉलिटिक्स घडवतं तसं आता क्रिकेटमध्ये पण पॉलिटिक्स घुसलं आहे. खरंच ह्या सगळ्या गोष्टी बघून आहे ना एकदा एक चीड यायला लागली आहे. काय चाललं आहे नेमके बघण्याची पण इच्छा. आपण फक्त मुंबई इंडियन्सची मॅच बघतो ती फक्त रोहित शर्माची बॅटिंग झाली भाई TV बंद. तरी पण लास्ट मॅच पण जेवढा टार्गेट असून सुद्धा rohit sharma चांगला खेळत होता, पण काय करणार, cricket आहे. चांगला बॉल टाकला त्यामध्ये रोहित शर्माची विकेट आली. पाठून पण बरेच लोकांनी ललितने पण चांगली बॅटिंग केली. सो बाकीच्यांचं काय? का सगळे आता ह्या पण क्रिकेटमध्ये पण पॉलिटिक्स घुसत आहे, काहीच कळेनासं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कारण हे खूप भयानक अशा गोष्टी आहेत या सगळ्या. एकदम अचानकपणे भयानकपणे जर काही कॅपेबल नसेल तर काढली, Captainship काढली तर ठीक आहे, परफॉर्मन्स नाही आहे की काही होत नाही आहे कधी आपल्याला त्यांनी घेतला. बाकीच्या पण cricket टीम्स की बाकीच्या पण टीम्स बघा आहे ना, ते चालू आहे ना त्यांचं पण. ज्याच्याकडे कप नाही, ज्याच्याने एकही IPL trophy उचलली नाही आहे, त्याच्याकडे अजून कप्तानशिप आहे. पंजाब बघा, आपला तुमचं दिल्ली बघा, काय आहे पंतकडे आहेच ना. मग काय हे सगळं चाललं आहे कुठे ना कुठे ह्या सगळ्या पॉलिटिक्सच्याच रिलेटेड आहे. हाय ड्रीम, हे सगळं पॉलिटिक्स तुम्हाला नाही वाटत क्रिकेटमध्ये पण?
आता सगळीकडे पॉलिटिक्स झालेलं आहे.
हा ना, बघा ना आता rohit sharma एवढं 5-5 वेळा ज्यांनी आपल्याला मुंबईला ट्रॉफी आणून दिली आणि त्याचीच कप्तानी या लोकांनी काढून घेतली. हा, तर कितपत योग्य आहे या सगळ्या गोष्टी घडत आहेत त्या? खरंच हे सगळं बघून एकदम काय आहे पुढे, काय फ्युचर आहे, काहीच कल्पना नाही आहे. काय या सगळ्या गोष्टी घडत आहेत, काय होत आहे खरंच. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. बरोबर, आपण कसं रोहित शर्माचा फॅन असल्या कारणाने आपल्याला थोड्या गोष्टी लागतात आणि लागल्या पण पाहिजे की एवढ्या त्या माणसाने आपल्याला एवढा IPLच्या एवढ्या ट्रॉफ्या आणून दिल्यात त्यांनी Mumbai indiansसाठी. आणि हा आता नीता अंबानी काय माहीत कुठून ऑर्डर बिर्डर आली असेल, त्याच कारणाने केलं असेल, असं पण असू शकतं. काय म्हणतं, असं पण असू शकतं ना एल्ड्रीम, कोणी सांगितलं असेल भाई आता याचा घ्या, हार्दिक पांड्याला घ्या कप्तानी.
हे याच्यामध्ये 100% पॉलिटिक्स आहे.
पॉलिटिक्स आहे ना 100% ना, तेच मला पण ते दिसून येत आहे. पण भयानक आहे आता क्रिकेटमध्ये पण घुसलं म्हणजे आता उद्याचं काय आहे. आता cricket बघणं पण आता बंद करायला पाहिजे ना.
क्रिकेटचं फ्युचर पण आता खराब झालेलं आहे.
हां ना,
आणि अशा फोडाफोडीमध्ये प्लेयर्सचा माइंडसेट कसे असणार आणि ते कसे खेळणार, त्याच्यावर त्याचा पण फरक पडणार.
yes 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 yes. आता त्याच्यामध्ये पण गट पडले ना आता. आता एका कप्तान एका टीममध्ये आता दोघं जण, दोन गट पडले त्याच्यामध्ये आता. हां, आता जे ज्याच्या जे आता जे त्याला सपोर्ट करणार तो त्याला पुढे हे करायचा प्रयत्न करणार, पण बाकीच्यांना चान्स तर नाही भेटणार ना खेळण्याचा. आता जे बुमरा बिमरासारखे बॉलर जे मेन स्टार्टिंगला जे बॉलिंग करतात पहिल्या म्हणजे 5 ओव्हरच्या नंतर या 6व्या ओव्हरला जे काही आहे, तर त्या लोकांना आता 13व्या 13व्या ओव्हरला जेव्हा मॅच संपलेली असते अर्धी, जोपर्यंत 10 ओव्हरमध्ये जवळजवळ स्कोर असतो 150, तर तो पाठवून बिचारा काहीतरी करेल, तरी तो त्याच्या हिशोबाने प्रयत्न करतो, तरी तरी तेवढा त्याला हे नाही येत, तरी विकेट काढून देण्याचा प्रयत्न असतोच आणि विकेट काढतोही सुद्धा. रन रेट पण आपला चांगला कंट्रोल करून ठेवतो. पण हे बाकीच्या लोकांनी हे सगळं मग पॉलिटिक्स असल्यावर काय हो तिकडे काय अपेक्षा ठेवावी. सो अशा सगळ्या गोष्टी आहे. <laughs> तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग जय महाराष्ट्र.